नमस्कार मैत्रिणींनो, मी सुनीता, Sunita's Recipe या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण मूग डाळीचा चिला बघणार आहोत. त्याचं साहित्य आपण बघूया. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, तेल, चीज, हिरवी मिरची आणि लसूण त्याची पेस्ट, हळद, मीठ आणि इथं आपण 1 तास मूग डाळ भिजून त्याचं वाटण बनवून घेतलेलं आहे. आपण यात हिरवी मिरची आणि लसूण त्याची पेस्ट घालणार आहोत. हळद, चवीनुसार मीठ, हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. तेल लावून घेऊ आपण. यावर आपण कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, चीज टाकणार आहोत. गॅस कमी करून यावर झाकण ठेवणार आहोत. आता आपलं चीज मेल्ट झालेलं आहे आणि हे चांगल्यापैकी ब्राऊन झालं आहे. अशा पद्धतीने आपला मुगडाळ चिला तयार झालेला आहे. आपण त्याला आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.